नमस्कार, Marathi Classic Knitting मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी डिझाईन आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. उलट बाजूने याप्रमाणे दिसते आणि उलट बाजूने ही याप्रमाणे दिसते. आपण नेहमी एक सुलट एक उलट याप्रमाणे जी रिब बॉर्डर घालतो त्याच्यापेक्षा ही खूप वेगळी आहे. ही वीण खूप ठसठशीत आहे, विणायला पण सोपी आहे. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण दोनच ओळींची आहे आणि ही वीण विणण्यासाठी 3+1च्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा आहे. हे दोन टाके यामध्ये मोजलेले नाहीयेत. पहिली ओळ ही उलट बाजूला किंवा रॉंग साईडला, तर पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. एक सुलट पाठीमागून विणायचा आहे, हे पहा. अटी मात्र याप्रमाणे घ्यायची. एक सुलट, एक उलट, हा उलट सुद्धा पाठीमागूनच विणायचा. याप्रमाणे पाठीमागून सुई घालायची. उलट टाक्याला सुद्धा अटी याप्रमाणे घ्यायची आहे आणि हा जो तिसरा टाका आहे तो न विणता याप्रमाणे उचलून घ्यायचा. हेच रिपिटेशन शेवटचा एक टाका उरेपर्यंत विणायचा आहे. एक सुलट अटी याप्रमाणे घ्यायची, टाका पाठीमागून विणायचा आहे, धागा आत घ्यायचा, दुसरा टाका पाठीमागूनच उलट विणायचा. हे पहा, याप्रमाणे अटी याप्रमाणे घ्यायची आणि धागा आतच आहे, एक टाका न विणता याप्रमाणे उचलून घ्यायचा. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. रिपिटेशन इथे संपलेले आहे. हा जो शेवटचा एक टाका आहे तो पाठीमागून सुलट विणायचा. शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ राईट साईडला किंवा सुलट बाजूला, पहिला टाका एजिंगचा आहे. त्यानंतर रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. पहिला टाका उलट विणायचा, धागा आतच आहे, अटी ही याचप्रमाणे घ्यायची. त्यानंतर धागा बाहेर. हे जे दोन टाके आहेत ते पहिल्यांदा पाठीमागून सुलट विणायचे, अटी याप्रमाणे घ्यायची. हे टाके काढून टाकायचे नाहीत. यातला पहिला टाका आहे तो पुन्हा एकदा पाठीमागून सुलट विणायचा, अटी पण याचप्रमाणे घ्यायची. हेच तीन टाक्यांचं रिपिटेशन शेवटपर्यंत विणायचं आहे. पहिला उलट, त्यानंतर दोनचा एक मागून करायचा, पहिला जो टाका आहे तो पुन्हा एकदा विणायचा आणि मग हे दोन टाके सुईवरून काढून टाकायचे. हेच रिपिटेशन शेवटपर्यंत विणत जायचं आहे. दोनचा एक पाठीमागून विणायचा, त्यातला पहिला टाका पुन्हा पाठीमागून विणायचा. इथे रिपिटेशन पूर्ण झालेलं आहे. त्यानंतर शेवटचा जो हा एक टाका आहे तोही उलट विणायचा. त्यानंतर शेवटचा टाका एजिंगचा आहे, दुसरी ओळ पूर्ण झाली. याच दोन ओळी पुन्हा पुन्हा विणल्या की ही सुंदर डिझाईन तयार होते. हे पहा, ही सुलट बाजू असणार आहे. ही वीण अतिशय सुस्पष्ट दिसते. एक नवीन रिब किंवा बॉर्डरचा प्रकार म्हणून तुम्हाला वापरता येईल. त्याचप्रमाणे ही वीण टोपीसाठी, कानपट्टीसाठी, स्कार्फसाठी सुद्धा तुम्ही वापरू शकता, कारण दोन्ही बाजूने जरी वेगवेगळी दिसत असेल तरी ही वीण चांगली दिसते. ही खूप जाडसर विणली जाते. जिथे जास्त गरम आपल्याला विणायचं आहे तिथे तुम्ही ही वीण वापरू शकता. तर आशा आहे की ही डिझाईन सुद्धा तुम्हाला नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.